नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आपणासमोर जो आता हा फोटो स्क्रीनवर दिसत आहे तो शिक्षण आयुक्त यांचा आहे आणि यांनी या संदर्भामध्ये महत्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. त्या निर्णयाच्या दिशेने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टीकरण करणार आहोत. शिक्षण आयुक्ताकडून परिपत्रक, शाळा शिक्षण मोहीम सुरू, अधिकारी लागले कामाला, होणार शाळा तपासणी. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, शाळा तपासणी मोहीम सुरू तर सर्व अधिकारी देणार शाळांना भेटी. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षण आयुक्ताकडून शाळा तपासणीची मोहीम सुरू. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्यातील गुणवत्ता आणि शिक्षणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी (Implementation of quality education) ज्याला म्हणतात, त्यासाठी करण्याची हेतूने शिक्षण आयुक्तालयाने कार्यालयाने अधिकाऱ्यांना कामाला लावले. त्या अनुषंगाने राज्यातील सर्व शिक्षण संचालक, विभागीय संचालक, माध्यमिक प्राथमिक शिक्षण अधिकारी, Director of Education, Divisional Deputy Director Secondary Education Officer यांच्यासह अन्य अधिकारी शाळांना वेळोवेळी भेटी द्याव्यात, असे आदेश शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, ज्यांचा आपण वर फोटो पाहिला, ते एज्युकेशन कमिशनर सचिंद्र प्रताप सिंग यांनी असे आदेश काढले. त्यामुळे पुढील काळात शाळावर या अधिकाऱ्यांचा किती वचक बसतो हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. राज्यातील शिक्षण विभागाच्या अधिकारात असलेल्या सर्व कार्यालय प्रमुख आणि विभागाच्या संनियंत्रणामधील सर्व शाळा तसेच सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या शाळा व क्षेत्रीय कार्यालय यांच्याबाबत नमूद करण्यात आलेल्या बाबीच्या पूर्तता पुढील 100 दिवसात प्रभावीपणे पूर्ण करण्याच्या अपेक्षाने असे म्हटले आहे की राज्यातील प्रत्येक मुलांचे गुणवत्तापूर्ण व आनंददायी पद्धतीने शिक्षण होणे आवश्यक आहे. याकरता राज्य शासनाच्या धोरणानुसार कृती कार्य करण्याची जबाबदारी विविध घटकावर देण्यात आली आहे. यासाठी एक कृती कार्यक्रम सुद्धा तयार करण्यात आला आहे. या कृती कार्यक्रमाची जबाबदारी वेगवेगळ्या अधिकाऱ्यावर वेगवेगळ्या पद्धतीने सोपवण्यात आली आहे आणि ते परिपत्रकात स्पष्ट केले आहे. या सर्व अधिकाऱ्यांची शिक्षण विभागांना घालून दिलेल्या सूचनाचे योग्य पालन करावे लागणार आहे. तसेच तत्काळ प्रभावी अंमलबजावणी करणे अनिवार्य आहे. नमूद केलेल्या जबाबदाऱ्या व कार्यवाही अधिकाऱ्यांनी विविध कालमर्यादेत करण्याची व्यवस्था आपल्या पातळीवर तातडीने करण्यात यावी. या अनुषंगाने आपण याकरिता असलेल्या कार्यवाहीचे अनुपालन व स्थितीचा आढावा 10 फेब्रुवारी 2025 पर्यंत घेण्यात येणार आहे. तर दर 15 दिवसांनी आढावा घेण्यात येणार आहे आणि त्यांचा अंतिम अहवाल हा संबंधित अधिकाऱ्यांना यांनी शिक्षण आयुक्तास लिखित स्वरूपात 15 एप्रिल पूर्वी सादर करणे आवश्यक आहे. त्या संदर्भाने हे शिक्षण आयुक्त कार्यालयाचे महाराष्ट्र शासनाचे हे 4 फेब्रुवारी 2025 चे परिपत्रक आहे. या परिपत्रकाचे उपरोक्त दर्शविल्याप्रमाणे आपण माहिती पाहिलेली आहे आणि येथे सर्व कार्यक्रम दिला आहे. आपण हळूहळू स्क्रॉल करून व्हिडिओ स्टॉप करून पाहत राहणे आणि म्हणजे संपूर्ण हा शासन निर्णय आपल्या लक्षात येईल, परिपत्रक लक्षात येईल आणि या परिपत्रकात काय सांगितले ते लक्षात येईल. करिता मित्रांनो, हा Active Education YouTube चॅनलने व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.